ग्रामीण भागाच्या संकल्पनेतून जालना शहरात एक प्रभाग एक गणपती बसवा. राष्ट्रवादी युवती आघाडी आणि महिला आघाडीचे जालना महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. ग्रामीण भागामध्ये एक गाव एक गणपती त्या संकल्पनेतून जालना शहरात एक प्रभाग एक गणपती बसवा अशी मागणी आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता राष्ट्रवादी युवती आघाडी महिला आघाडी यांनी महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. या निवेदनावर राष्ट्रवादी युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे, राष्ट्रवादी उपजिल्हा अध्यक्ष कांचन शिरवे, अर्चना गायकवाड, विद्या तायडे आदींची स्वाक्षरी आहे.
आज आम्ही महानगरपालिकेमध्ये एक गाव एक गणपती आणि एक वार्ड एक गणपती असं सार्वजनिक अ, जे उत्सव होतात, आता गणेशोत्सव येत आहेत, त्यानंतर अ, देवी उत्सव येतील, त्यासाठी आमची मागणी आहे आयुक्त साहेबांना की तुम्ही अ, असे आदेश काढा की एका वार्डामध्ये एका गावामध्ये गणपती अ, स्थापित करावे. कारण याने काय होतं, सार्वजनिक अ, ठिकाणी सगळ्यांनी एकत्र येऊन जे आपल्या आपसातले मतभेद आहे ते मिटवावे आणि यातून अ, समाजकार्यासाठी मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र येणे गरजेचं आहे. त्यावेळेस पक्ष किंवा आपला नेता हे न मानता फक्त एक सामाजिक कार्यासाठी हे उत्सव साजरे करण्यात यावे, त्यासाठी आम्ही निवेदन.
काय नाव?
माझं नाव शीतल कैलास बारोटे, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष.
आज महानगरपालिका येथे आम्ही अ, निवेदन दिलं आहे की अ, जे जालना शहरामध्ये अ, प्रत्येक वार्डामध्ये प्रत्येक कॉलनीमध्ये अ, एकच गणेश उत्सव साजरी करण्यात यावं, याविषयी आम्ही महानगरपालिका येथे निवेदन दिले आहे साहेबांना. पुढचं कट करा, मला सांग बरं का. माझं का महिला आघाडी उपजिल्हा अध्यक्ष कांचन शिर.
काय नाव तुझं?